या खायला बघा कापण्या किती छान अशा मस्त अशा मऊ बघा खुसखुशीत झालेल्या आहेत बघा. बनवणार आहे गुळाच्या कापण्या बनवणार आहे. इथं अडीच वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, अर्धी वाटी डाळीचं पीठ घेतलं आणि सुंठ एक वाटी सुंठ घेतले, बडीशेप एक दोन चमचे घेतले, एक चमचा वेलची पावडर घेतले, चवीनुसार मीठ घेतले. हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते मी गूळ घेतला आहे बघा, हे आता विरघळून घ्यायचं आपल्याला. त्याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालूया. इथं आपला गूळ बघा विरघळून झालेला आहे, गाळून घेतलं आहे मी. इथं आपण याच्यामध्ये एक पळी तेल घालायचं आहे, गरम कडकडीत असं तेल घालायचं आहे, त्यामुळे आपल्या कापण्या कशा मऊ आणि खुसखुशीत होतात. आपण आता याला मिक्स, गुळाचं पाणी थंड झालेलं आहे, गाळून घेतलेलं आहे मी. आपण थोडं थोडं असं मग हे घालून मळून घेऊया. इथे माझं पीठ मळून झालेलं आहे बघा, हे असे कन्सिस्टन्सी पाहिजे. याला आपण आता एक दहा मिनटं झाकून ठेवूया. बघा इथं आपलं दहा मिनटं पीठ भिजलेलं आहे. आपण आता गोळे करून हे बघा इथं मी गोळा केलेला आहे. याला आपण खसखस लावून घ्यायचे दोन्ही बाजूनी आणि याला लाटून घ्यायचं आहे. इथं माझं लाटून झालेलं, आपण आता याला कापणीचे आकार देऊन कट करून घेऊया. इथं मी कट केलेला आहे, आता पण आता तळून घ्या. इथं मी तेल गरम करायला ठेवले. आपण आता हे तेल पण गरम झाले, आपण आता या कापण्या टाकून घेऊया. हे बघा किती छान असे फुगलेले आहेत शंकरपाळ्या, बघा छान मस्त झालेले. आपण आता काढून घेऊया. बघा किती छान असं झालेले आहेत.